शासनाचे नवीन वाळू धोरण फक्त रेती चोर आणि दलाल यांच्या फायद्याचे का? संतप्त नागरिकांचा प्रशासनाला सवाल. पंचवीस मे रोजी तहसीलदार गोविंद वाकडे यांनी दुपारी साधारण साडेतीन ते चारच्या सुमारास दोन रेतीच्या टिप्परवर कारवाई केली असल्याचं दिसून आलं. मात्र कोणती कारवाई केली हेच समजलं नाही किंवा तहसीलदार साहेब यांना फोन केला असता त्यांनी कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. मंगरूळ दस्तगीर येथील रेती डेपो काही कारणास्तव रेती विक्री बंद असल्यामुळे मंगरूळ दस्तगीर येथे येणारी रेती ही कुठून येते हा नागरिकांना प्रश्न पडलाय. वाळू डेपो बंद असल्यामुळे सर्वसामान्य आणि घरकुलधारकांची वाळू दलाल मोठ्या प्रमाणात लूट करत असल्याचे चित्र मंगरूळ दस्तगीर परिसरामध्ये दिसतंय. या सर्व प्रकरणावर महसूल प्रशासनानं लक्ष देण्याची गरज असल्याची नागरिकांकडून इच्छा व्यक्त होत आहे. मराठी नाईन न्यूजसाठी अतुल भुजाडणे, धामणगाव रेल्वे.